चला, नमस्कार सर्वांना. तर पहा, आजचा सर्वात महत्त्वाचा आणि येत्या काळातला सर्वात हॉट इश्यू तो म्हणजे नवीन पोलीस भरती कधी आहे दोन हजार पंचवीसची. आता नवीन पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जर आपण पाहिली तर याच्यामध्ये खूप मोठा संभ्रम आहे की नक्की भरती ही येणाऱ्या पावसाळ्यामध्येच होईल की महापालिकेच्या इलेक्शन्सनंतर होईल. तर हा संभ्रम दूर करण्यासाठीच मी आज तुमच्यासमोर उभा आहे. तर पहा, अधिकृत अशी कोणतीही पोलीस भरतीबाबतची अजून तरी घोषणा नाही आहे, परंतु जर आपण वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जर पाहिलं तर अनेक परिपत्रकं या ठिकाणी फिरत आहेत की या जिल्ह्याच्या एवढ्या जागा, त्या जिल्ह्याच्या एवढ्या जागा, ह्या जिल्ह्याच्या एवढ्या जागा. तर कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. आणि अनेक जण म्हणत आहेत की सप्टेंबरमध्ये पाच तारखेला फॉर्म सुरू, तर असं तर काय एकंदरीत दिसत नाही आहे. तरीसुद्धा एक अंदाज जर आपण पाहिला तर मे बी दिवाळीनंतर भरती प्रक्रिया म्हणजेच फॉर्म भरण्यासाठी सुरुवात कदाचित होऊ शकते आणि त्यानंतरून म्हणजे ॲक्च्युअल भरती प्रक्रिया ग्राउंडला सुरुवात ही तुमची डिसेंबर किंवा जानेवारीला होईल आणि संपूर्ण भरती प्रक्रिया ही मेच्या अखेरपर्यंत तुमची परिपूर्णरित्या पार पडलेली असेल. कारण आत्ताच जर आपण पाहिलं तर ट्रेनिंग सेंटर हे पूर्णतः खाली होत आहेत आणि जी मागच्या वर्षीची पोरं होती ही ट्रेनिंग सेंटरला जात आहेत. म्हणजे हा जून जर आपण सोडून दिला तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मी सांगितल्याप्रमाणे मेच्या आधीपर्यंत तुमची संपूर्णतः पोलीस भरतीची प्रक्रिया ही पार पडलेली असेल. आता मग येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरतीची तयारी नेमकी कशी करावी यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही जोडून राहा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. भेटूयात पुन्हा नव्याने नवीन परिपत्रक घेऊन. जय हिंद.